नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, केंद्र सरकारकडून महाराष्ट्र शासनासाठी 20 लाख घरे मंजूर करण्यात आलेली आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील घरकुल लाभार्थ्यांचं घरकुलाचं स्वप्न जे आहे ते पूर्ण होणार आहे. पण बऱ्याचशा लाभार्थ्यांना घरकुल मंजूर होतं किंवा घरकुल मिळू शकतं, पण त्यांना घरकुल बांधण्यासाठी जागाच उपलब्ध नसते. त्यामुळे आता पंडित दीनदयाळ उपाध्याय या योजनेअंतर्गत आपण घरकुलासाठी जागा देखील खरेदी करू शकता. यासाठी आपल्याला शासनाकडून 1 लाख रुपयापर्यंत अनुदान देखील दिलं जातं. तर आता यासाठीचे निकष नेमके काय आहेत, अर्ज नेमका कुठे करावा लागणार आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, स्क्रीनवरती आपण पाहू शकता महाराष्ट्र शासन ग्राम विकास व पंचायत राज विभागाचे हे ऑफिशियल वेबसाईट मी या ठिकाणी ओपन केलेले आहे. योजनेचं नाव आहे पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना, केंद्र पुरस्कृत किंवा राज्य केंद्र पुरस्कृत, त्याचबरोबर राज्य पुरस्कृत योजना. आता ही कधी सुरू करण्यात आलेली आहे तर 2017-18 मध्ये ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. योजनेसंदर्भात थोडक्यात माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पहा, उद्देश काय आहे योजनेचा, तर केंद्र व राज्य पुरस्कृत ग्रामीण गृहनिर्माण योजनेअंतर्गत घरकुलास पात्र परंतु घरकुल बांधकामासाठी भूमिहीन लाभार्थ्यास जागा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य देणे. तर मित्र हो, ज्या लाभार्थ्यांना घरकुल मंजूर होत आहे किंवा ज्यांना घरकुल मंजूर झालेला आहे पण घरकुल बांधण्यासाठी जागा उपलब्ध नाही, असे जे भूमिहीन लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांना पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेअंतर्गत जागा खरेदीसाठी अनुदान दिलं जातं. तर जागा किती खरेदी आपण करू शकतो, किती चौरस फूट जागा या योजनेअंतर्गत आपण खरेदी करू शकतो, तर घरकुलासाठी 500 चौरस फूट पर्यंत जागा खरेदीसाठी प्रति लाभार्थी 50,000 पर्यंत अर्थसहाय्य देण्यात येते. आता मित्र हो, या ठिकाणी 50,000 रुपये देण्यात आलेला आहे, पण 10 जानेवारी 2024 रोजी महाराष्ट्र शासनाने मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेतलेला आहे की पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेअंतर्गत ज्या भूमिहीन लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा खरेदी केली जाते, जागा खरेदी करण्यासाठी 50,000 रुपयाऐवजी 1 लाख रुपये अनुदान दिलं जाणार. आता या संदर्भातील जो निर्णय आहे, मंत्रिमंडळ निर्णय आहे 10 जानेवारी 2024 रोजीचा, तो देखील मी आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. पण सर्वप्रथम योजनेसंदर्भातील जी माहिती आहे ते या ठिकाणी पहा. जिल्हाधिकारी व शासनाकडून उपलब्ध झालेल्या शासकीय किंवा संपादित जागा आणि ग्रामपंचायत अंतर्गत गावठाण हद्दीत येणारी जागा विनामूल्य उपलब्ध करण्यात येते. तर शासकीय किंवा संपादित जागा किंवा ग्रामपंचायत अंतर्गत जी गावठाण जागा आहे ती देखील विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येते. योजनेच्या लाभाचे स्वरूप जे आहे ते आहे वैयक्तिक लाभाची योजना आहे ही. त्याचबरोबर योजनेचं निकष नेमकं काय आहे लक्षात घ्या. तर केंद्र व राज्य पुरस्कृत ग्रामीण गृहनिर्माण योजनेअंतर्गत घरकुलास पात्र परंतु घरकुल बांधकामासाठी भूमिहीन लाभार्थी. तर जे केंद्र पुरस्कृत किंवा राज्य पुरस्कृत घरकुल योजना राबवल्या जातात, या योजनेसाठी जे लाभार्थी पात्र ठरलेले आहेत अशा भूमिहीन लाभार्थ्यांनाच पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेअंतर्गत 1 लाख रुपये जागा खरेदी करण्यासाठी 1 लाख रुपये अनुदान शासनाकडून दिलं जातं. हे सगळ्यात महत्त्वाचे मित्र हो या योजनेचं निकष आहे, अट आहे. त्यानंतर लाभार्थ्याची पात्रता तीच आहे की केंद्र व राज्य पुरस्कृत ग्रामीण गृहनिर्माण योजनेअंतर्गत घरकुलास पात्र परंतु घरकुल बांधण्यासाठी भूमिहीन लाभार्थी, जे आपण निकष पाहिलेले आहेत तीच पात्रतेमध्ये देखील देण्यात आलेला आहे. आता अर्ज नेमका आपल्याला कुठे करायचा आहे तर गट विकास अधिकारी पंचायत समिती यांच्याशी संपर्क करणे. आपले जे काही तालुक्याच्या ठिकाणी पंचायत समिती आहे त्या ठिकाणी गट विकास अधिकारी जे आहेत त्यांच्याशी आपण संपर्क करू शकता किंवा आपल्या गावचे ग्रामपंचायतीमधील जे काही ग्रामसेवक आहेत त्यांच्याशी देखील संपर्क करून आपण या संदर्भातील आणखी अधिक माहिती जाणून घेऊ शकता. आता मित्रो, या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की 50,000 रुपये अनुदान म्हणजे अर्थसहाय्य या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. पण या संदर्भातील 10 जानेवारी 2024 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जो निर्णय घेण्यात आलेला आहे, जे की 50,000 रुपयाऐवजी 1 लाख रुपये अनुदान देण्यात येणार आहे, तो निर्णय देखील मी आपल्याला या ठिकाणी दाखवतोय पहा. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, महासंवाद महाराष्ट्र शासनाची माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचं हे अधिकृत वेबसाईट आहे. या ठिकाणी काय माहिती देण्यात आलेली आहे पहा. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेसाठी आता 1 लाख रुपये अनुदान, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, जे याआधीचे ग्रामविकास मंत्री होते ते गिरीश महाजन यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. 10 जानेवारी 2024 रोजी जी मंत्रिमंडळाची बैठक झालेली होती या बैठकीमध्ये मित्रो हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे याआधीचे म्हणजे पूर्वीचे जे ग्रामविकास मंत्री होते गिरीश महाजन त्यांनी या संदर्भात या ठिकाणी माहिती दिलेली आहे की पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यावयाचे अनुदानात वाढ करून 50,000 रुपयांवरून ते 1 लाख रुपये करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आल्यामुळे भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना याचा लाभ होणार आहे, असे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलेले आहे. तर मित्रो हो, 10 जानेवारी 2024 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे की 50,000 रुपयावरून 1 लाख रुपये अनुदानाची रक्कम करण्यात आलेली आहे. जे भूमिहीन लाभार्थी आहेत, ज्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा उपलब्ध नाही, अशा लाभार्थ्यांना 50,000 रुपयाऐवजी आता 1 लाख रुपये अनुदान हे पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे. आता या ठिकाणी देखील माहिती दिलेली आहे. पहा, केंद्र व राज्य शासनाने ग्रामीण भागातील सर्व बेघर कुटुंबांना घरे उपलब्ध करून देण्याची महत्वाकांक्षी मोहीम हाती घेतली आहे. त्या अनुषंगाने राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तसेच राज्य पुरस्कृत ramai awas yojana, shabri awas yojana, adim awas yojana या योजनांतर्गत ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना घरकुले बांधण्यासाठी अनुदान उपलब्ध करून देण्यात येते. या योजनेतील काही घरकुल पात्र लाभार्थी केवळ जागेअभावी घरकुलाचा लाभ मिळण्यापासून वंचित राहत होते. ही बाब विचारात घेऊन राज्य शासनाने पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत योजनेअंतर्गत घरकुलास पात्र परंतु बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या कुटुंबांना जागा खरेदीसाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय जागा खरेदी अर्थसहाय्य देण्यात येते. आता यामध्ये मित्र हो, 50,000 रुपयाची वाढ का करण्यात आलेली आहे ती देखील माहिती देण्यात आलेली आहे की पंडित दीनदयाळ जागा खरेदी अर्थसहाय्य खरेदी योजनेअंतर्गत प्रति लाभार्थी 50,000पर्यंत अर्थसहाय्य देण्यात येते. मात्र एवढ्या कमी अर्थसहाय्यामध्ये ग्रामीण भागात जागा उपलब्ध होत नाही. त्याचप्रमाणे या योजनेअंतर्गत अनुज्ञेय अर्थसहाय्यामध्ये मुद्रांक शुल्क, नोंदणी शुल्क व शुल्क इत्यादी शासकीय शुल्कांचा समावेश आहे. त्यामुळे प्रत्यक्षात जागा खरेदी करण्यासाठी उपलब्ध होणारी अर्थसहाय्याची रक्कम कमी आहे. या पार्श्वभूमीवर पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत 500 चौरस फुटासाठी ही रक्कम मर्यादा 50,000 रुपयेवरून 1 लाख रुपये केल्यामुळे पात्र लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ घेता येणे शक्य होणार आहे. तर मित्र हो, अशा प्रकारे पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेसंदर्भातील ही होती थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त ही महत्त्वपूर्ण माहिती त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेला बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.